फ्रेंड्स, आज आपण मेकअप शिवाय सुंदर दिसण्याचे गुपित पाहणार आहोत. हो महिलांनो, आज आपण सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी पन्नास छोटे टिप्स पाहणार आहोत. मित्रांनो, रोज पुरेसं पाणी प्या. शरीराला पुरेसं पाणी मिळालं की आपली त्वचा ग्लो दिसायला चालू होते. त्याचबरोबर सकस आहार व संतुलित आहार घ्या. उगाचच काही आवडलं म्हणून जास्त खाऊ नका. वेळेवरती झोपा. वेळेवरती झोपल्यामुळे सकाळी लवकर वेळेवरती जाग येते. सकाळी लवकर उठा. उठल्यानंतर रोज थोडा व्यायाम करा. तुम्हाला जसा जमेल तसा चांगला व्यायाम करा. मग त्यामध्ये तुम्ही चालणं, योगाची प्रॅक्टिस, योगा हा सुद्धा तुम्ही नियमित करा. त्वचेची नियमित स्वच्छता ठेवा. चेहऱ्यावरती सौम्य असा फेसवॉश वापरा. तुमच्या चेहऱ्याला जो सूट होईल असा फेसवॉश एकसारखा वापरा. मॉइश्चरायझर लावणे विसरू नका. याने स्किन आपली ड्राय पडत नाही व स्किनवरती ओलावा टिकून राहतो. बाहेर निघताना किंवा सकाळी सकाळी सनस्क्रीन लावा. केस स्वच्छ आणि नीट ठेवा. आठवड्यातून किमान एकदा तरी तेल नक्की लावा. यामुळे तुमचे केस छान मोठे व केसांना भरपूर असं पोषण मिळेल. तसंच साधा हेअरस्टाईल ठेवा. उगाचच काही झंकीपंकी हेअरस्टाईल करू नका. तुम्हाला जो शोभेल तसाच हेअरस्टाईल करा. त्याचबरोबर ॲब्रोसुद्धा वेळेवरती करत जा. हलका व नैसर्गिक मेकअप करा. ओठ सतत ओलसर ठेवा. त्यावरती लिप बाम लावा. नखांची स्वच्छता ठेवा. कपडे स्वच्छ व इस्त्री केलेले घाला. याने सुद्धा आपल्या दिसण्यामध्ये फरक पडतो व दिसणं आपलं रुबाबदार आणि छान दिसतं. आपल्या शरीराला शोभेल असेच कपडे निवडा. मग ते जास्त भडक रंगाचे नको. काहीही आवडलं तर ते अंगावरती परिधान करू नका. जे आपल्याला शोभेल, जे चांगलं दिसल तसेच कपडे निवडा. साधे दागिने वापरा. आपली उभी राहण्याची, बसण्याची ठेवण चांगली असू द्या. स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा. आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास ठेवा. त्याचबरोबर हसतमुख राहा. चेहऱ्यावरती सतत हसतमुख असला पाहिजे. बोलताना नम्रता ठेवा. सुगंधी पण हलका असा परफ्यूम वाटा. याने मन खुश राहतं आणि आपला चेहरासुद्धा छान दिसतो. जंक फूड कमी करा. साखर कमी खावा. फळे व भाज्या जास्त खा. याने स्किन ग्लो करते व आपल्या शरीरालासुद्धा भरपूर एनर्जी, ऊर्जा मिळून आपण छान दिसायला लागतो. चहा, कॉफी मर्यादित ठेवा. याने आपण चिडचिडे होत नाही. त्याचबरोबर रोज स्वतःसाठी थोडा वेळ द्या.
ताणतणाव कमी ठेवा. ध्यान किंवा प्राणायाम नक्की करा. फ्रेंड्स, ध्यान आणि प्राणायाम केल्याने सुद्धा शरीर आरोग्य खूप खूप चांगलं राहतं. स्किन ग्लो करायला चालू होते. स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नका. स्वतःवरती खूप प्रेम करा. स्वतःशी गप्पा मारा. सतत सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक सगळ्या गोष्टी डोक्यातून काढून टाका. स्वच्छ सँडल, चपला वापरा. बाहेरून आल्यानंतर चपला, सँडल स्वच्छ करा व पायसुद्धा स्वच्छ धुवून घ्या. पायांची निगा राखा. सतत बोलताना आवाजामध्ये गोडवा असावा. वाचनाची सवय असावी, याने आत्मविश्वास वाढतो. नवीन गोष्टी शिकत राहा, याने मन प्रसन्न राहतं व चेहरासुद्धा ग्लो करायला चालू होतो. मोबाईलचा अतिवापर टाळा. डोळ्यांची भरपूर अशी काळजी घ्या. रात्री झोपताना मेकअप काढल्याशिवाय झोपू नका. रात्री मेकअप काढूनच झोपा. याने स्किनला ऑक्सिजन मिळतो आणि स्किन आपली ग्लो करायला चालू होते. बाहेरचे फेसवॉश वापरण्यापेक्षा घरीच फेस पॅक बनवा. शरीराची स्वच्छता ठेवा. स्वतःला नीट सादर करा. मन शांत ठेवा. त्याचबरोबर चांगल्या सवयी अंगीकारा. मित्रांनो, यातूनच आपण आनंदी होतो. आनंदी आनंदी रहा, हेच खरे सौंदर्य आहे. मित्रांनो, असेच खूप चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.